असं आहे, आलं की नाही कामा, जे पेरलं ते उगवलं ना. म्हणून दारू पिणारा बाप, म्हणून तुमच्यात कोणी पेणार असन नाही, तुम्ही दारू ना पेत, बार पेत म्हणजे बार मध्ये जाता, साधी ना पेत गावरानी लोय उची पेता, पण शेवटी छिनाल ते छिनालच. कमी छिनाल आणि ज्यादा छिनाल, कमी अल्कोहोल आणि ज्यादा अल्कोहोल, शेवटी एकच आहे ना बाबा. म्हणून तुमच्या मायच्या दुधात दारू कोणी पेतही असेल तर तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा, तरच आपल्या बहुजन समाजाचं कल्याण होईल बाबो. नाही तर ते भंतेजी आले ना बाबा, वंदामी भंते, ते दारूवर आहे ना. तथागतानी सांगितलं ना, सुरा मेरेय, सुरा मेरेय हा वीरमणी शिक्का पदंग. म्हणून जीवनात दारू पिऊ नका ना, आपल्या मायच्या दुधाशी बेमानी करू नका. धन्यवाद काका, तुम्हाला पुस्तकं देतो. आज मला पुस्तकं दिले ऋणानुबंधानं, सर्वात मोठे पैसे दिले. महाराज तुम्ही दररोज वाटता मुक्ती कोण पंथे, आपल्याला मुक्ती कोण्या मार्गानं भेटी? अंगारा लावल्यानं भेटीन की महाराजचं अंग धुयाचं तीर्थ पेल्यानं भेटीन? या बायाले किती सांगाव, सुशिक्षित बेकार आहो तुम्ही. महाराजाचं अंग धुवून तीर्थ देता त्या दलिंदराचं. आता तूच सांग, तो महाराज माणूस त्याचा अंग धुवून राहिल्या बाया आणि तीर्थ पेते, त्या महाराजानं जर तीर्थात तीर्थ दिलं चालतं काय डोकं ठोकतो बाबू. धन्यवाद. हा, तुमच्या उद्योगाले सलामी आहे माझी. तुम्ही आमच्या पोराईले नाचवा. कजरा रे,
कचरा रे कचरा रे तेरे कारे काले नैना,
जय भीमराया, जय शिवराया.
नैना तेरे कारे काले नैना, कचरा रे कचरा रे तेरे कारे काले.
म्हणून माझ्या तरुणांनो, तुम्हाला कोणती अडचण आली तर ऋणानुबंध समितीच्या या अभियानाच्या कार्यकर्त्यांना भेटा, हे जरूर तुम्हाला मदत करतील. काय साठी? बियरसाठी, एखाद्या पोरीला पटवायसाठी. झालं पोट्टे खराब झाले या दारूनं आणि या पोरीच्या लफड्यानं. मी मुलाईलेच दोष देत नाही, पोरी काय कमी कलाकार आहेत बाबू. त्याच्या मोटरसायकलवर तोंडाले पट्ट्या बांधून कोण जाते?
स्त्रियां पुरुषांना सारखा अधिकार आहे. माणसं गलती करतात ते काय बाया गलती नाही करत? अकोल्यातली मुलगी मुंबईत आली ना पाहून डान्सर सोबत, आणि 9 वर्षाची पोरगी सोडून दिली. सासऱ्याले लखवा गेला आणि तिचा नवरा नोकरीवर 7-8 हजार रुपये महिना. विदर्भात कोरडवाहू जास्त आहो, म्हणजे इरिगेशन लोक नाही आम्ही विदर्भावाले. अकोला, अमरावती, यवतमाळ, भंडारा, गोंदिया कोरडवाहू आहो. विधवा बायकाई सारखी पोझिशन आहे आमची. आलं तर आलं, नाही तर गेलं. इकडे पश्चिम महाराष्ट्रातली अलग गोष्ट आहे. हल्ला बोल. परवा अजित दादा होते ना, मी सर्वीकडे फिरतो, माझ्या नावावर लोक जमा होतात, मला कोणी बोलावते. परवा बाळासाहेब आंबेडकराच्या वाढदिवसावर अकोल्याले होतो. एका न्हाव्याच्या पोराले 10,000 रुपये जमा करून दिले, कारण तो ऍक्सिडेंट झालता, सिरियस होता, बेशुद्ध होता बाबू. लोकांनी म्हटलं बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस साजरा करायचा आहे तर आंबेडकरांचा नातू आहे, बाळासाहेब मदत करा. जॉब नोटा 15 मिनिटात 10,000 रुपये झाले. आणि एक पराग गवई आहे अकोल्याचा, मेडिकलचं काम करते, रक्तदानाचं काम करते. म्हणे महाराज तुमच्या या न्हाव्याच्या पोराच्या पेशंटले मी सरकारी दवाखान्यात भरती करतो, घरी नेऊ नका, कारण पैसे संपले होते. ICU मधून बेसहारा म्हणजे सहारा हॉस्पिटल होतं, त्यानं बेसहारा केलं तर त्याला उद्यापासून. मग ऐन वाढदिवस आला बाळासाहेब आंबेडकराचा, मग म्या गेम बसवला बरोबर. 10,000 15 मिनिटात. लोक पैशाच्या मागं धावतात. मा म्हणणं आहे झकमारी करून पैशानं तुमच्या मागं यावं, अशी लायकी ठेवा. अरे कॅमेरामनच्या भोवती फिरायची गरज नाही, कॅमेरामननं तुमच्या भोवती फिरा. आईना क्या देखते मिया, खुद आईना बनो, दुनिया चेहरा देखे. स्वतःच आरशे व्हा, दुनिया तुमच्याकडे झुकली पाहिजे. मला 62 वर्ष 52 वर्ष होऊन राहिले कीर्तन करतो मी. 14,000 गावात गेलो मी आतापर्यंत, आंध्र, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. पण आजपर्यंत ज्या दिवशी माझ्या कीर्तनातून 5 लोक उठून जातील त्या दिवशी मी कीर्तन बंद करीन, डबल कीर्तन नाही करणार मी. आज ताकद नाही तुमच्यातून एक माणूस घरी जाऊन दाखवा, एखाद्या बापानं घरी जाऊन दाखवा, तुमच्या धमक असन तर 5 लाख रुपये हारतो. तुमच्यातला एकही डॅडी घरी जाणार नाही. कारण का जाणार नाही? जोपर्यंत मम्मी माझ्याजवळ बसून आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जोपर्यंत मॅडम माझ्याजवळ बसून आहे तोपर्यंत एकही साहेब घरी जाऊ शकत नाही, कारण फ्लॅटची किल्ली मॅडम जवळ आहे ना. साहेब घरी जाऊन करीन काय विरोधी पक्ष नेत्यासारखं? कवा येते घरी रामकृष्ण हरी.
कवायते घरी रामकृष्ण हरी.
अहो पिवळं शर्ट बाहेर होय बाबा, ते बाई बसेल आहे ना मांग, बाईच्या मंदा मंदात नको बाबू. राम रहीम सुटत नाही बाईच्या मंदात आल्याच्या ना. आसाराम तर बरं सोडूनच दे, गॅरंटीच नाही. म्हणून बायाच्या दूर राहायचं, धक्काही लागला तर अंदर होशील, बरबाद होशील. अरे बायकोले तर अंगाले हात लावून दाखवा तुम्ही, स्वतःच्या बायकोले असं करा, गंमतच करा तुमच्या बायकोले असं. आणि तिची मशीन गरम होऊ दे, ते त्याच दिवशी तुमचा रिपोर्ट देते police station, Vikhroli police station. यानं मला मारलं नाही, याच्या बहीण नाही मला मारलं. त्याची बहीण राहते व्हीटीवर, शिवाजी टर्मिनस तिकडे. हा त्याच्या बहीणचे हात पुरले काय तुले मारायसाठी असे? पण हा बाबासाहेबाचा कायदा आहे बाबू, संविधान. माझ्या भीमानं असा कायदा केला, स्वतःच्या बायकोने तिच्या इच्छेच्या विरुद्ध no touch, no screen touch, no body touch. आणि म्हणून आसाराम अंदर आहे, राम रहीम म्हणून अंदर आहे. तुम्हाला काय वाटते अंगाऱ्या धुपाऱ्या नाही काय? हा हा, कायदा. ते कोणतं गाणं आहे? कायदा भीमाचा, ते म्हणू नको आता. त्या गाण्याचं वजन गेलं लेका. ते लाल दिव्याचं गाणं निघालं, सर्व मंत्र्याचे गाणेच का ते लाईटच काढून टाकले. कोणाली म्हण रे तू? हा मस्त म्हणते वडा माना तो.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
काही काही गाणे हृदयाला लागतात बाबासाहेबाचे. तर गव्हर्नमेंटला वाटलं बाबासाहेबांना लय जलवा केला या गाण्याचा, तर ते लाईटच काढून टाकले.
असं ते नोटावर बाबासाहेबाचा फोटो पाहिजे. त्याले त्या गाण्यामुळं बाबासाहेबाचा फोटो द्यावा लागला. अजय बाबू त्याच्या करणीतच एवढी ताकद आहे भीमाच्या. अरे आम्ही राजा भिकाऱ्याचे पोरं, शिंप्याचं पोरग म्हणजे नामदेवाच्या जातीचा आहो ना मी, संत नामदेव महाराज. नामदेवे रचिला पाया तुका झाला छे कळस. नामदेव महाराजाचं कीर्तन चालू असताना पंडेनं बंद केलं. तुम्ही वाचले काय पुस्तक? सांगा कोण्या गावले बंद केलं नामदेव महाराजाचं कीर्तन पंडेनं?
मोठ्या माणसाला सांग चालते.
उभं राहून बोला.
हा या या या.
हाय कोई मायका लाल? या इकडे लाल छत. वाचणारा भेटला पाहिजे. काय करता विद्वान नाही, वाचलं काहीच नाही. पुस्तकी ज्ञान काय कामाचं नाही रे. पुस्तकच वाचून राहिलं, करणीत काहीच नाही. काय नाव तुमचं? शुभ नाव?
माईक घ्या, माईक.
बबन हिरामन गायकवाड.
गायकवाड. इथं गायकवाडाचंच मार्केट दिसून राहिलं.
माईक जवळ ठेवा, माईक
खासदारी गायकवाड की आमदार? एक मिनिट, काय नाव तुमचं?
बबन हिरामन गायकवाड.
संत नामदेवाचं कीर्तन कुठं बंद केलं पंडाईनं?
बोला.
पैठणला,
हा हा, का तिथं नाथ महाराज आहेत, गाढवाले पाणी पाजलं त्यांना आणि माणसं पाणी नाही पिऊ देऊन राहिले.
पैठणमध्ये केले वाचण्यात पैठण.
नाही, वाचण्यात फरक पडला. गाढवाले एकनाथानं गाढवाले पाणी पाजलं आणि माणसं बिना तळ्याहून वापस पाठवले. म्हणून बाबासाहेबानं अबे कुत्र्या मांजराईले रिकामा आहे रे, पण माणसासारख्या माणसाले पाणी ना पिऊ देत. म्हणून मुक्ती मुक्ती कोण पंथे, अस्पृश्याच्या मुक्तीचा जाहीरनामा बाबासाहेब. मी तुम्हाला उत्तर सांगतो. मग हिंगोली जिल्ह्यातलं आहे ना ते तीर्थक्षेत्र. धन्यवाद. खिशात हात घातला का तुम्ही? राहू दे ना. नाही नाही, राहू दे. तुम्हाला वाटते बरं. धन्यवाद, आभारी आहे पार्टी, आभारी आहे. भारत माता की अरे त्याला पाठवले ते म्हणतातले, हे त्या बाईच्या बाजूने बसलेले आहे.
जय.
काका या एक मिनिट, हे 100 घेऊन जा गायकवाड साहेबाजवळ.
हा त्यांना या या
आता नका देऊ ना, बस झाले. गायकवाडजी राहू द्या ना,
त्यांना घेऊन या.
या एक मिनिट,
या त्या म्हणजे हात धरून आणा.
मग नंतर देतो ना. 4 पुस्तकं स्टेजवरून घेऊन जा आणि एक खंजेरी न्या जा. वा वा वा. जे कारंजाले गांजाले
गांजले गांजले जे कारंजले गांजले
काय?
त्याची.
अरे बाप रे.
काय बोलली वा आई तू? औंढा नागनाथ बरोबर बोलली माई. माय हे घ्या माय पुस्तक, नोट दे रे वीसची. नाही नाही, तुझ्या नातीले दे, दे ना नातीले, माई नातच आहे. बस. आई कोण्या गावची तू? मराठवाड्यातली आहे काय? MH 28. मग तर मालगाव पिंपळगाव काळे आहे. आपण मायले का एकाच गावाचे आहो. बसा माय. औंढा नागनाथ पंड्याईनं औंढा नागनाथले नामदेवाले मंदिराच्या मांग हकललं की चाल मांग होय, आमच्या धंद्यावर असर येऊन राहिला. बसा. धन्यवाद माय. माय जिजाऊने
दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
शंभरानं गेम जमते काही ऋणानुबंध कर ना आणखीन थोडस ऋणानुबंध कर, शंभराचे आणखीन दे. एक गायकवाड एकूण बौद्ध मंदा शिंपी is equal to OBC.
टाळ्या
बसा बाबा बसा बस.
बसा न्या
मन तृप्त झाले आहे तुझ्या.
त्या दर्शनी. आता नाही देवा काही, आता नाही
का रे चालला का रे? मला वाटलं तू चालला काय, लघवीली आला तरी उठू नको, पाणी अडवा पाणी जिरवा. बस बाबू बस. बिमार माणसाजवळ बसल्यानं काय रोग होते का ते तुले? त्याला गरीबाचा वासच येते बे तुम्हाला, गरीबाचा वासच येते. बस खाली तू. मला मालूम आहे बाबू, पुऱ्या गावात आमंत्रण राहीन आमचं शिंप्याचं, कुंभाराचं, सुताराचं, लोहाराचंच घर जेवायला सांगत नव्हते. आईच्या शपथ सांगतो. मग मी रडत जाव, आई अवघ्या गावात जेवायला बोलावलं ना आपले घर काऊन सोडतात व? माई माय म्हणे आपण गरीब आहोत. म्हटलं गरीबाले जेवता नाही येत काय? माई माय चटकन रडून देत जाय. दुःख सांगावे
वे कोणाला, दुःख सांगावे कोणाला.
माझ्या भावांनो, मला 1 रुपये बक्षीस नव्हते देत, 1 रुपये बक्षीस नव्हते देत. एवढे गाणे लहानपणी चांगले म्हणून. आता मला 1-1 लाखाचे अनेक पुरस्कार महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दिले. अमेरिकेनं पुरस्कार दिला मला, महाराष्ट्र फाउंडेशन, अमरावतीच्या आम्ही सारे फाउंडेशन, चंदूभाऊ जाधवांनी 1 लाखाचा पुरस्कार दिला. आणि म्हणून बाबू मी आता 9 लाखाचं सभागृह बांधलं शेतात. आता मे महिन्यामध्ये क्लास आहे माझ्या तिथं, शिबिर 25 मे ते 4 जून.
25 मे
का माझ्या लक्षात आलं. धन्यवाद.
नाही ते नसतो सांगत, समजून घ्यावं लागते. त्या बाईनं सांगितलं की औंढा नागनाथले पंडिताईनं नामदेव महाराजले हाकललं मंदिराच्या मांग, झाला विषय. लोक डिग्रीवाले लोक आहे इथं भाऊ, एवढं डायरेक्ट नसते बोला लागत, मारा लागते, पण गनिमी कावा करून मार. धन्यवाद. बरोबर, तुम्ही माझा कार्यक्रम झी मराठीवर ऐकला. माई माई म्हणे तू दूरदर्शनवर काहून येत नाही? मग माईले म्हटलं मी दुरून दर्शन लेतो. हे पुस्तक घ्या ना एक, तुम्ही गरीब माणसं पण 100ची नोट दिली, हृदय केव भीमाचं लेकरू ऐकाय, हे भीमाचं लेकरू ऐकाय. म्हणूनच अरे स्वतः खाणार नाही भीमाचं लेकरू, पण कोणाला द्यायची भावना ठेवते. मी झुकतो तुमच्या क्या बात है. पण आता चॅनलच स्वतःच उघडलं म्या, हेही लक्षात घ्या. हे माझे जावाई बसलेले आहेत बाबा. आता मी स्वतःच डेली माझा कार्यक्रम लाईव्ह दाखवते फेसबुकवर. माझा भाचा आहे विजय बेदरकर, भाचा आहे, पण माझ्या भावाची पोरगी केली त्यांनी. मला काही कल्पना नव्हती, मला वाटलं मामा मामा करत माझ्याच भेटीला येत आहे. मला खरंच मावशी मालूम नाही की हा माझ पोरीवर लाईन मारून, मा भावाच्या पोरीवरच ऑनलाईन झाला. दिशा गिशाले अक्षय कुमार सारखा दिसते. मा पोरीनं आम्हाला पता नाही चालू दिला. प्रेम किया नहीं जाता म्हणे हो जाता है. माय मावस भावाची पोरगी दिली त्याले, आणि मामा मामा करत ये. म्हटलं मायवर प्रेम कमी आहे, मामावर जास्त आहे. आता आमच्याच सोबत असते, घर जवळ नाही, दूर जवाई फुल बराबर, गाव जवाई आधा आणि घर जवाई गदा बरोबर, जब चाहे तब लाधा. आता हे पुरं धतींग घेऊन मा संग फिरते तो. मामा चला कुठं आहे कार्यक्रम, विक्रोळी चलो फिर. आणि दररोज 3 तास माझ्या समोर बसेल राहते बाबा. मा पोरीनं म्हटलं तरी नसन बसत एवढा पक्का, पण सासऱ्यावर फिदा झाला. कारण मामाच्या पोरीला
एका झटक्यात पटवलं या या मामाच्या
म्हणते जी मला माफ करा, हे मला कराच लागते, त्याशिवाय यायचं फाउंडेशन फिट नाही होत. आणि आपण जर यायले ब्रह्मज्ञान सांगत बसलो तर म्हणजे चुल्यात घाल. आता लहान लेकरूही हलणार नाही त्याच्या मायच्या जवळ बसलेलं. प्रत्येक बाई जवळ लहान ना, तेव्हा ते मुलगा बसून आहे. बाई त्या मुलगा आहे की मुलगी आहे, तुम्ही या त्या मुलाला घेऊन या.
मुलगा आहे. या या तुम्ही या,
मला आई अशी आवडते आपल्या मुलाले, आपल्या नातवाले आणणारी.
या दोघे.
या माय हंबरून
वासराले ताटे तवा गाय
तिच्यामधी
दिसते माझी माय, दिसते माझी माय,
अरे हंबरुणा ऋणानुबंध समितीकडून या बाईचा साडी देऊन सत्कार करा.
वात्सल्याने.
या दादा
दिसते माझी
संजय जाधव साहेब, कोणाला तरी पाठवा किंवा तुम्ही या. तुमचं काय नाव सर? हा, जगताप. लय डिग्री आहेत साहेब, 19 तुमच्या जवळ.
रामाभाऊ घ्या ते.
काय म्हणता 50चं म्हणणं काय? बक्षीस.
हा.
धन्यवाद. काय आडनाव? राणे. अभिनंदन. बसा. होय, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. धन्यवाद मानेजी. हा, बसून जा.
बसा.
ते साळी दे बरे. जगताप साहेब, तुमच्या कार्याला आम्ही वंदन करतो. प्रत्येकाचे नावं येत नाहीत मला, पण तुम्ही सर्व काही असतानाही ऋणानुबंधाच्या माध्यमातून शिक्षण, वाचनालय, MPSCच्या मुलांना मदत, रक्तदान, कोणी आजारी पडला त्याला मदत, हेच काम आहे. बुद्धम शरणम. मी धन्यवाद देतो संजय जाधव साहेबांनी, अभियंता साहेबांनी बरा योग आणला, तुमचं दर्शन झालं.
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
धन्यवाद बाई. आणि लेकरं तुम्हीच नका वागवत जाऊ, त्याच्या बापाजोडी ठेवत जा जरा. माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, मला कधी कधी या लेकरांबद्दल मी बोलतो. प्रत्येक बाईच्या जवळ लेकरं असतात, त्याच्या बापाजवळ कोण नाही राहत. तिने काय पुरा कॉन्ट्रॅक्ट घेतला का? लेकरं तिनंच वागव. प्रत्येक बाईजवळ 3-3 4-4 चॅनल दिसून राहिले मध्ये. कमाल आहे तुही बाई, कमाल आहे तुही. 2 घेतले कडी सण 4 पायी पायी. घरी किती ठेवले त्याचा नेमच नाही हो. काय हसतारे दुश्मन हो, खरे गुन्हेगार तुम्ही. मुलगा होत नाही म्हणून 4-4 5-5 पोरी पैदा करता आणि वरून म्हणता देवाची देणगी आहे. देवीची पूजा करता आणि घरच्या पोरीले कमी लेखता. तुमच्या मुलीमध्ये आणि देवीमध्ये काय फरक आहे सांगा बरं. की तूने मुझे बुलाया शेरा.
शेरावाली
मला सांगा ना, तुमची मुलगी देवीमध्ये काय फरक आहे?
मैं आया, मैं आया शेरावाली,
सावित्रीबाई फुले देवी नाही,
तूने मुझे बुलाया शेरावाली, मैया या मैया या शेरावाली.
म्हणून भावांनो, आपल्या मुलीमध्ये देवी शोधा. हे पाहिलं ना, आता मॅडम MBBS MD doctor आहे. मी जाणून नावं लिहून घेतले. Shrimati Pagare madam, Shrimati Kharat madam, अनेक महिला डॉक्टर, वकील, इंजिनियर, तहसीलदार, SDO, collector झाल्या. टाळ्या वाजवा. आणि हे कोण्या महाराजच्या कुरफे फुरफेनं नाही झाल्या, अंगाऱ्या धुपाऱ्यानं. हे कृपा आहे ज्योतिबा फुल्याची, सावित्रीची, माझ्या शिवरायाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची. तुम्हा बायाईने काय म्हणत काकू बोलणं एखाद्या बाईनं, तुझी सासू म्हणते ना हो तुले अजूनही, बाबू इले डोक्यावर घेऊ नको, इले काय म्हणते तुमच्या शब्दात सांग. उभं राहून बोला, माईक इकडे ठेव.
नंदा मगर. माईक. नंदा मगर.
पाण्यामधले का?
पाण्यामधल्या नाही, वरच्याच.
धन्यवाद दीदी. तुम्ही बोलल्या म्हणजे असं वाटते कीर्तन चालतं बोलतं कीर्तन पाहिजे.
आम्ही पण तुमच्यासारखे प्रबोधन करतो ना.
मग काय, मग तर सक्की बहीण आहे, सात बाऱ्यात तोलाही नाव टाकतो बेटा मी. धन्यवाद बाळा, अभिनंदन. अरे तुम्ही कलाकार झाले पाहिजे बहिणी, आणि कलाकार होऊन समाजाला जागवलं पाहिजे.
गायिका नंदा मगर.
चांगलं आहे. नंदाताई मगर गायिका, माझ्या जोडी गायिका आहे, पण हा गायिका नाही, हा माणूस आहे, पण आवाजच बाई सारखा आहे. नंदाबाई काय करू मी, याचा आवाज तू ऐक ना आवाज नंदाबाई. भीमराव की
बेटी मैं तुझे भीमवाली हूँ, भीमराज की बेटी मैं तुझे
त्यापेक्षा जर बारीक आवाज नसल तर गुन्हेगार आहे नंदाबाई. पर माणसासारखा माणूस, लय लोकांना शंका आहे ना की काव महाराज, पण गजाचा आवाज खतरनाक. पाणी वाळ गमाय,
पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, मी लय नाही मागत भर ग, माझं इवलस गाड ग. पाणी वाढ ग पाणी वाढ ग, काळानं केलं काळ, जातीचं विणलंय जाळ, पाण्याच्या घोटासाठी तळमळतंय माझं बाळ, तळमळतंय माझं बाळ.
बाबासाहेबाच्या, फुल्याच्या, शिवाजी महाराजाच्या मेहरबानी. काय माय
पाजा मला पाणी नंतर तुला फाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
आई माय पैसे घेऊन आली, त्यामध्ये दूध पाजलं, आता पैसे खायले देत मी काय दारू पिऊ काय त्या पैशात? खंबरून
वासराले दवा जाय दवा मले खिचा.
कोण्या गावची आहे माई? मराठवाड्याची की पश्चिम महाराष्ट्र की विदर्भ?
खानदेश.
जळगाव खानदेश, MH 19, Suresh Jain. बरोबर. हो ना साहेबराव. आडनाव काय आई? देशमुख. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख. पटलं माय. 101 कीर्तनी ऐकायला आली माई आई आणि पैसे देऊन राहिले. केवढं मोठं हृदय आहे. पुस्तकं देऊ 1 2 3 आणि एक गाडगे भाऊ.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
जमलं? अभिनंदन. हे 100 कोणाला देऊ?